मी आणि पोलीस अधीक्षक आज सासवडला आलेलो आहोत आणि सकाळपासून या ठिकाणी आहोत. आपला कल्पना आहे की भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आपल्याला पुढच्या काळामध्ये लोकसभा निवडणुका होणार आहेत. त्या दृष्टिकोनातून EVM awareness ही जी कॅम्पेन आहे ती कॅम्पेन मतदार जागृती म्हणून EVMच्या अनुषंगानं आपण आपल्या 21 मतदारसंघामध्ये गावोगावी करतो आहे आणि त्याचाच भाग म्हणून प्रत्येक मतदारसंघाला आपण FLC okay असलेल्या आणि भारत निवडणूक आयोगाच्या जी काही SOP आहे त्या SOPनुसार ज्या डेमोसाठी ज्या मशीन आहेत, EVM अवेअरनेससाठी ज्या मशीन आहेत त्या प्रत्येक असेंब्ली सेगमेंटला दिलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं पुरंदरलाही त्या आपण मशीन दिलेल्या होत्या आणि आपल्या जिल्ह्यातच डिसेंबरपासून हे EVM awareness प्रत्येक गावोगावी आपण करतो आहे. आता ह्या पार्श्वभूमीवरती जी आपल्याकडे घटना घडली ती संडेच्या पहाटे म्हणजे शनिवारच्या रात्री रविवारी सकाळी आपली जी तहसील कार्यालयामध्ये सब ट्रेझरीच्या बाजूला आणि पोलीस लॉकअपच्या दोघांच्या मध्ये असलेली जी स्ट्रॉंग रूम आहे जिथं आपण EVM ह्या डेमोच्या मशीन ठेवलेल्या होत्या त्याचं कुलूप तोडून त्यातली एक CU, तिथं आपण 40 मशीन ठेवल्या होत्या, त्यातली एक CU आणि काही स्टेशनरीचं साहित्य साईडच्या रूममधून चोरी गेल्याचं सकाळी लक्षात आलं. ज्या दिवशी आपण सोमवारी आपला स्टाफ त्या मशीन परत अवेअरनेससाठी त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर CCTV footage बघून घेण्यात आलं. स्थानिक पोलीस अधिकारी यांना या ठिकाणी बोलावलं आणि कालच पोलिसनी त्याबद्दलचा जो FIR आहे तो लॉन्च केलेला आहे. FIRचा नंबर आहे 38/2024 457 380 IPCच्या अनुषंगानं. या घटनेची प्राथमिक माहिती घेतली असता असं लक्षात आलं की ज्यावेळेस ही घटना घडली CCTV footage बघताना त्यावेळेस बंदोबस्ताकामी जे असणारे पोलीस कर्मचारी आहेत ते त्यावेळेस तिथं दिसून आले नाही. त्यामुळं जे काही बंदोबस्ताच्या कामी त्या ठिकाणी डिप्यूट केलेले होते त्यांच्यावरती पोलीस अधीक्षक यांनी कारवाई केलेली आहे आणि त्यांना निलंबित सुद्धा केलेलं आहे. त्याचप्रमाणे CCTV footage पाहून SP साहेब त्याच्याबद्दलचं सविस्तर सांगू शकतील, परंतु इन जनरल की 5 पथकं तयार केलेली आहेत, ॲडिशनल SP यांच्या अध्यक्षतेखाली टीम डिप्लॉय केलेल्या आहेत आणि बऱ्यापैकी रोडचे पण CCTV footage आत्तापर्यंत हस्तगत केलेले आहेत आणि तिथं मिळालेलं CCTV footage, बाहेरचं मिळालेलं CCTV footage, त्याचप्रमाणे फिंगरप्रिंट ॲनालिसिस, इतर अनेक बाबीमध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस विभागाकडून जे काही कोण कल्प्रिट आहेत त्यांना शोधण्याची मोहीम आम्ही घेतलेली आहे. त्याच्यावरती SP स्वतः लक्ष देऊन आहेत आणि आम्ही आमचे प्राथमिक अहवालसुद्धा निवडणूक आयोगाला पाठवलेले आहेत आणि SP साहेबांच्या आणि पोलीस विभागाच्या याच्यानुसार ही लवकरच कल्पिट आपल्या ताब्यामध्ये येते.
ही चोरी कशासाठी झाली असेल, काय अंदाज काय?
आता प्राथमिक पोलीस विभागाच्या अंदाजानुसार त्या ठिकाणी ट्रेझरी पण आहे आणि त्याचप्रमाणे तिथं पोलीस लॉकअप पण आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीनं काही स्टेशनरी मटेरियल नेलं आहे आणि ते लक्षात घेता त्यांना काहीतरी चोरीचा उद्देश होता असं प्रथमदर्शनी वाटतंय.
एकंदरीत कारवाई किती पोलीस अधिकाऱ्यांच्यावरती झाली काय?
नाही, तिथे जे ड्युटीला जे गैरहजर होते ASI Mane, त्यांच्यावर आम्ही निलंबनाची कारवाई केलेली आहे आणि याचा पुढे तपास सुरू आहे आणि हा जो तपास आहे ते ॲडिशनल SP Jadhav साहेब जे आहेत ते मॉनिटर करत आहेत.
किती पथकं नेमले त्यासाठी?
त्यासाठी आमच्या आता 5 ते 6 टीम्स ज्या आहेत ऑलरेडी आहेत, ते शोधावर आहोत आम्ही. आम्ही रोड साईडचे जेवढेही फुटेजेस आहेत ते सगळे घेतलेले आहेत आणि आम्हाला खात्री आहे, मला विश्वास आहे की आम्ही निश्चितपणे हा जो गेलेला मुद्देमाल आहे तो लवकरात लवकर हस्तगत करू.
दुसरा एक प्रश्न विचारायचा आहे, तो दुष्काळासंदर्भात आहे. शासनाने दुष्काळ जाहीर करून जवळ 2-3 महिने झाले आणि त्यामध्ये पुरंदरचा समावेश आहे दुष्काळ तालुक्यात. अद्यापर्यंत कुठलीही अंमलबजावणी नाही. तिकडे तालुक्यामध्ये छावणी सुरू आहे म्हणून एका ठिकाणी वालीला आंदोलन सुरू आहे, उपोषण. दुसरी गोष्ट, वीज बिलांची वसुली अद्याप सुरू आहे. त्याच्या शेतकऱ्यांना किंवा नागरिकांना बिल येतात, नोटीस येतात. आपला कोणता एक टँकरची मागणी होत आहे, काही शासनाकडून काही कार्यवाही सुरू आहे किंवा कसं काय, याबाबत थोडं जरा माहिती द्या.
एकंदरच ह्या वर्षी आपला जुलैमध्ये आणि सप्टेंबरमध्ये खूप कमी प्रमाणात पाऊस झाला. जुलैमध्ये जवळपास 40% आसपास झाला आणि ऑगस्टमध्ये सप्टेंबरमध्ये परत 40%च्या आसपास पाऊस झाला आणि एकंदरच संबंध वर्षामध्ये आपला पाऊस दरवर्षीपेक्षा कमी झालेला आहे. जरी टक्केवारी जून आणि जुलैची ऑगस्टची बरी असली तरी ती टक्केवारी कदाचित आपल्या पश्चिमेकडच्या जे अतिवृष्टीच्या भागातले तालुके आहेत त्यामुळं असेल. त्याचा भाग म्हणून आपली ग्राउंड वॉटर टेबल यावर्षी प्रत्येक तालुक्यामध्ये साधारणतः सरासरी 3 मीटरनी कमी झालेली आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला फील्डवरती सुद्धा दिसतो आहे. आणि आपण म्हणाल्याप्रमाणे जे काही मध्यम आणि अतितीव्र दुष्काळाचे तालुके आहेत, त्याचप्रमाणे महसूल मंडळ आहेत, त्या ठिकाणीसुद्धा आपण शासनाला जे अहवाल सादर केले होते, शासनाचे आदेश आले, त्यानुसार टंचाई परिस्थिती जाहीर केलेली आहे. टंचाई परिस्थितीमध्ये ज्या उपाययोजना असतात त्यामुळे प्राधान्याने टँकरने पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणे ह्या गोष्टीचा समावेश होतो. आपल्याला मी सांगू शकतो की आज अख्ख्या जिल्ह्यामध्ये केवळ पुरंदरमध्येच पाण्याचे टँकर सुरू आहेत आणि बारामतीमध्ये सुद्धा एक दोन दिवसापूर्वी 2 टँकर सुरू झालेले आहेत. सर्व आमची खालची यंत्रणा टँकरची मागणी आल्यानंतर त्यानुसार त्याची शहानिशा करून टँकर मंजुरीचे अधिकार पण आम्ही खाली दिलेले आहेत.